अशा आपला सन्मान पण स्वीकारायचा आहे संघाचा उगवता शिकारा खालापूर जर नाही तर वर्तमान या वाघला वागमेली संघाने एका नीटाची इतिहास असं कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका सुद्धा सोडत नाही ग्राउंड नंबर एक वर तर चार ग्राउंड नंबर तीन वर पुढील होणारा सामना राधाकृष्ण पुढील सन्मान उद्योजक येथे उपस्थित आहे माजी उपसरपंच राजू पाटील यांचा सुद्धा सन्मान होत आहे स्वीकार व्हावा हीच विनंती आहे खरोखर आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणं हे आद्य कर्तव्य आहे ही विनंती करतोय पेण तालुका प्रमुख सन्मानिय तुषार मानकवले साहेबांना आपल्या शुभास्याप सन्मान करणार आहात स्वीकार व्हावा हीच विनंती आहे पुढील सलमान राजू पाटील सर उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत कांदले काश्मीरी मलेगर स्वीकार व्हावा हीच विनंती आहे पुढील सलमान संजय जी तांडेल कासू त्यांचे हॉस्पिटल मध्ये खरोखर एक जबरदस्त भूमिका पार पाडणारे संजय तांडेल सर यांचा हा सन्मान होतोय स्वीकार व्हावा हीच विनंती आहे धन्यवाद सर या स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात युवा नेतृत्व तेजस गावण आपला सुद्धा सन्मान होत आहे स्वीकार व्हावा हीच विनंती आहे तेजी सर व्यासपीठाकडे चला तेजी मात्रे सर सन्माननीय कैलाश पाटील आ, हो। यांचा सुद्धा सन्मान होत आहे महावितरण मध्ये कार्यरत असलेले तुमच्या मुले या सर्वांकडे उजेड आहे आपला सन्मान होत आहे स्वीकार व्हावा ही विनंती आहे सन्मानिय व्यक्तिमत्वांच्या शुभ हा सन्मान होतोय शिराम पाटील उपसरपंच कने यांच्या शुभास्ते आपला सन्मान होतोय स्वीकार व्हावा हीच विनंती आहे खरोखर मैदाना बनवण्यासाठी ज्यांनी खूप मेहनत केलेली आहे अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान होणं गरजेचं आहे कारण ज्यांनी कबड्डी खेळलेली आहे खेळाडूंसाठी कशी मैदाना हो पाहिजेत आणि ती मैदानं आज आपल्याला पाहायला मिळत आहेत लाजवाब अशी मैदानं ज्यांच्याकडून बनवण्यात आली त्यांचा हा सन्मान होतोय शशिकांत पाटील सर जी मात्रे सर व्यासपीठाकडे झाला ला जवाब ही स्पर्धा जय हनुमान उचडे विरुद्ध असून देतो जय बजरंग बेली जयेश पाटील कणे यांचा सन्मान करतील मी विनंती करतो तुझ्या साहेबांना आपल्या शुभास्ते सन्मान करायचा आहे जयश पाटील सर सा। सामनाधिकारी आणि खेळाडूच्या माध्यमातून अनेक मैदान ज्यांनी गाजवून सोडली अशा रुणाली मोकर मॅडम यांचा सन्मान होतोय चला ग्राउंड नंबर तीन वर राधाकृष्ण वडाव सबाई माता खालापूर विना विलंब ग्राउंड नंबर तीन चला आपल्याला अंतिम पुकार असणार आहे आणि या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक सन्माननीय पांडुरंग पाटील सर पुढे येऊन आपला सन्मान पण स्वीकारायचा आहे ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करण्यासाठी आज लाभलेले स्पर्धा निरीक्षक अर्थातच सामना निरीक्षक पांडुरंग पाटील सर पुढे येऊन आपला सन्माना पुढे स्वीकारायचा आहे झुंजार क्रीडा मंडल कणे आयोजित दिनांक अठ्ठावीस जानेवारी जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेले याच मैदानावर प्रथम क्रमांक पंचवीस हजार व आकर्षक चषक द्वितीय क्रमांक पंधरा हजार व आकर्षक चषक तृतीय क्रमांक दहा आणि चतुर्थ क्रमांक सुद्धा दहा जर तसं तसेच सर्वोत्कृष्ट खेळाडू सायकल असणार आहे उत्कृष्ट चढाई उत्कृष्ट उत पकड हे असणार तर हिरो टावर फॅन असणार आहे कृष्ण वडाव सबाई माता खालापूर विना विलंब करा जबरदस्त हनुमान होळी मात्र रोखला गेलाय वारू रणझुंजार कडे संघाचा हा उगवता सितारा मात्र बजरंग बेलीला सोपडील वेळ रोकला गेलाय वारू आता मात्र वन प्लस टू अशी गुणसंख्या मिळू शकते मैदानावर आणि लोण्याचा बोजा अर्थात जय बजरंग बेली संघ परंतु हा सामना रसिकांना सोडू नका जय बजरंग बेली हा संघ गत वर्षाचा रायगड जिल्हा अजिंक्यपद विजेता संघ हे विसरून जमणार नाही पलटवार होणार मैदानात दिशच्या दर्शक नव किरण भेडकल तर झुंज देणार राजपाटील पाहायला मिळेल मैदानात ग्राउंड नंबर चार वर नव तरुण ग्राउंड नंबर चार वर चालू होते कृष्ण वडाव माता खालापूर पुन्हा एकदा क्षेत्र या संघाने सुद्धा इतिहास रचलेला आहे हे, हे विसरून जमणार नाही कडवीसून देतोय पांडवाली बी रायवाडी चढाईसाठी निघाले प्रशांत जाधव पांडवा देवी रायबाडी संघाची रेड मशीन मैदानात दाखल या रेड मशीन ला थांबवण्यात येशील वाशी संघाला खेळाडूंना एकच लक्षात ठेवा समोरचा संघ किती मोठा असू द्या त्या संघाला धबक आणि खरोखर दे धक्का घेऊ शकतोय शकतो ही जर जिद्द आपल्यात असेल जर सकारात्मक दृष्टिकोन असेल तर आपण समोरच्या संघाला गुचकुळे पाडू शकतोय जयेश गावंडची ही चढाई जयेश गावण एका उदनमुख खेळाडूंचा भरणा असलेला जय हनुमान उचेडे संघ संघ प्रशिक्षक सुजित म्हात्रे मैदानात पाहायला मिळेल चढाईसाठी स्वप्नील वेळे हाच आहे अलिबाग तालुक्यातील एक जबरदस्त वादल संघ पलटवार करू शकतोय असा हा खेळाडू अनेक मैदाना ज्यांनी गाजवून सोडलेली असा हा शेवटच्या मिनिटापर्यंत सामना स्थापना भिरकावण्याची क्षमता असलेला असा हा स्वप्नील वेळे त्याला साथ देणार सुजित मैदानात चढाईसाठी हर्षल गावंड ग्राउंड नंबर दोन वर चालू असलेला सामना तर ग्राउंड नंबर एक वर रण रण रणसुंजार कडे तेरा सोला सोला तेरा नाम मात्र तीन मुलांची आघाडी रणसुंजार कडे सांगा कड परंतु ही आघाडी मोडत काढू शकतो संघ तर रे संघले तलवारीची पात मराठे वीड दोडले सात यशस्वी कराई पुन्हा एकदा वेले याला थांबवलं गेले परंतु ही अलिबाग जर रुलावर आली तर थांबवणं कठीण जाईल उचेडे संघाला इकडे धारदार चढाया करतोय बागार घेतोय प्रशांत जाधव पाहायला मिळेल केदारलाल संकेत बनकर संकेत बनकर हा सुद्धा घणाघाती हल्ला करणारा खेळाडू आहे मध्यरक्षकाच्या भूमिकेत ग्राउंड नंबर एक वर जयत राहायचं आहे गाव जबरदस्त अँकल होत्या प्रकारची चुकी नाहीये चढाईसाठी क्षेत्रक्षण झाले तर टाळ्यांचा पाऊस होईल मात्र चार देश गाव यशस्वी होतोय

अनेक वेळा दुखापत पर झाली परंतु या खेळाडू कधी माघार घेतली त्याला अंदाजा पाणी पावसाचा लावतात वादल नाही टोकते ते वादल येऊन गेलं खरोखर सर्वांना माहीत आहे तसेच हे वादल मैदानावर आहे अर्थात हे कबड्डीच वादल चढाईसडी निघालेला उचिरे संघाचा एक अद्भुत आविष्कार नवयुवक जय बेलीच्या प्रागणात परंतु रसिकांना सांगेल बजरंग दिली हा संघ माघार घेणारा संघ नव्हे कधी सामना फिरकेल हे सांगू शकत नाही अशी कबड्डी आहे कबड्डी हा वर नाही तर वर्तमानात खेळला जाणारा हा कबड्डी खेळ आहे खेळाडू तुम्हाला आठवावं लागेल आपल्या सिनियर खेळाडूंचा खेळ याच कबड्डीनं रायगड जिल्ह्याला शिवछत्रपती पुरस्कार मिळून दिले हे विसरून जाणार नाही परंतु त्याच्यानंतर कोणीही या पुरस्काराकडे वाटचाल केली नाही ही कबड्डीची शौकांती आहे काय मेहनत करावी लागेल जय श्रीभन पुन्हा एकदा मैदाना थांबवले मी म्हटलं नका काही मिनिटांचा कालावधी हो बाकी कारण जय बजरंग बेली संघाने एका एका मिनिटात इतिहास आज परंतु चुकी पाहायला मिळत नाही कारण चुकीला माफी नाही असा हा कबड्डीचा खेळ आहे कारण हा मांडमुळे आमचा रांगडा खेळ आहे समोरचे जरा बसलं तर बरोबर रसिक वर्ग समोर येऊन उभा ढाकलेला आहे आपल्या मागे अनेक मान्यवर उपस्थित आहेत तर आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका कारण लोक घरांच्या विटा सुद्धा सोडत <गणागी> नाही प्रकारे की जिंकलं तरी इतिहास आणि इतिहास अजून मेहनत करावी लागेल खेळून एकच लक्षात ठेवा माझ्या मुलं माझी टीम आहे हा जो तुमचा गर्व आहे हा गर्व तुम्हाला सोडून द्यावा लागेल कारण तुमच्या टीम मुळे तुम्ही हा ते विसरून जाऊ नका कारण वाईट वेळेमध्ये सुद्धा टीप तुम्हाला तुम पाठीशी घालत असते जेव्हा तुम्ही तुमच्या गावाच्या नावाची जर्सी जेव्हा परिधान करता ना तुम्ही गावाचं प्रतिनिधित्व करता हे विसरू आता मेहनत करावी लागेल मैदानात ना स्वार्थासाठी ना पैशासाठी आम्ही कबड्डी खेळतोय गावाच्या नावासाठी ग्राउंड नंबर एक चा सामना संपुष्टात ग्राउंड नंबर एक वर शेवटचा फायनल कॉल नव तरुण कारावी, नव किरण भेडकल, नव युवकांचा भरणा असल्यास जेहान उचेळे तर चढाईसाठी जयेश गावड चढाई करतोय अर्थात जय बजरंग बेलीच्या प्राणात किती गुणांची लयलूट करतोय पाहणं रंजक करेल यांचा वारू रोकला गेलाय तर विजय सारखी तलवार चालून गेला विनंती करतोय प्रेक्षक ही स्पर्धा उत्तरोत्तर यशाकडे वाटचाल करत आहे जिल्ह्यातील नामवंत दादा संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत आणि रसिकांच्या भेटीसाठी आता एक महत्वाचा सामना ग्राउंड नंबर दोन एक वर पाहायला गेले चला शेवटचा आणि फायनल कॉल सर्व संघांना सूचना केली जाते आता तिसऱ्या पुकाराला आपल्याला हजर राहावं लागेल ग्राउंड नंबर चा सामना सुद्धा संपुष्टात येतोय जिंकलेलं संघाचं अभिनंदन पराजित संघाचं कौतुक चला ग्राउंड नंबर एक वर नव तरुण भेंडकर ग्राउंड नंबर दोन वर कालभैरव स्फोट स्पोर्ट मिड मिडलाइन कर्जत ग्राउंड नंबर तीन वर जय भवानी वाशी विरुद्ध बालनंद कासू तर ग्राउंड नंबर चार वर गावदेवी मोठे वडा बालमित्र गडव